नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एक शिळी विकायची आहे. त्या शिळीबाबतची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. सत्यवान भगवान शिंदे.
शिंदे साहेब, ही जी शिळी आहे हिला वेळ किती दिवस आहे विण्यासाठी?
हा, हिला वीस ते बावीस दिवस आहे.
वीस ते बावीस दिवस.
हा
बरं बरं, वीस ते बावीस दिवसात येते.
हा येते.
बर, आता हिचं होणारं वेत किती आहे?
हिचं होणार आहे तिसरं आहे, तिसरं.
तिसरं. बरं, अगोदरच्या दोन वेताला हिनं पिली किती दिली ती?
हा, हिनं आपल्यापाशी दोन बोकडं दिली आणि त्यांच्यापाशी दोन बोकडं दिली.
दोन्ही पण बोक.
हा, बोकडच आपल्यापाशी.
बरं, हा, म्हणजे दोन्ही वेताला दोन दोन बोकडं आहे.
तुम्ही हिडिओ काढलाच होता की. दोन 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 बोक. हा, दोन दोन.
आता काय होतेल ती होते.
आता काय होतील ते होतील.
बरं, हिला बोकड कुठलं लावलंय काय?
हिला बोकड आपण मुरून आणलेलं होतं, तुम्ही पाहिलं बी होतं ते बोकड.
हा बरोबर आहे, बिट.
माझा पाय फ्रॅक्चर झाला त्या बकऱ्यानं.
हा, बिट्टल जातीचं ना, बरोबर, मारलं होतं ना तुम्हाला, बरोबर.
हा, बिटल जातीचं पाय सोय. हा, बकऱ्यानं बिटल जातीचं बकरं लावलंय. ही बकरं नाही आपल्याला मिळालं.
अं, ही काटेवाडीकडनं चाळीसगाव, चाळीसगाववरनं आणलेली शिळी आपण ही जी किती वेत घेतली हे?
काटेवाडी चाळीसगाव. हा, आणलं की एक वीस बावीस दिवसात येईल आपल्यापाशी.
बर, तेवढं एकच.
आणि एक येत खाल्लं आणि महिना दीड महिन्यात लागू झाली.
बर,
हा, आता आपल्यापाशी दुसरी दुसरी येत आपल्यापाशी.
आता हे दुसरं वेत.
आणि तिचं एक पहिलं झालं, तिसरं येत आहे शिळी.
हा हा
हा,
बरं, आपलं विकण्याचं कारण लोकाला म्हणजे काय?
विकण्याचं कारण काय नाही, मी प्रत्येक वर्षी वारीला जातो, त्यामुळे शेरडं सगळे जिंकून जातो. दोन तीन असते, एक सुद्धा ठेवत नाही.
हा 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 बर बर बर, म्हणजे तुमच्या आळंदीच्या वारीला.
हा हा, वारीला. हा, सोळा तारखेला मी जाणार आहे.
बर बरं, ह्याची किंमत काय? का फोनवर सांगताय, कसं काय नेमकं?
नाही, ह्याची किंमत पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये.
पंचवीसच्या आत द्यायची नाही.
बर, शिळीची क्वालिटी चांगली आहे राव, तुम्ही सांभाळले बी चांगली आहे.
हा, शिळी बघा कशी आहे का. हा हा, सांभाळा का असं तुमच्या तिकडं वाट्याने न्यायचे त्याने काय चांगलं नाही.
ह्याला काय खुराक ही काय?
खुराक संध्याकाळी काय तुकडं चाळ असेल ते असेल, गेल्यावर मग तर थोडी मका ठेवतोय.
बर बर बर, बरोबर आहे.
हम्म, म्हणजे दूध देते मकन, एक लिटर दूध देते.
एका टायमाला
हा, एका टायमा.
दोन पिली होती ती, किंमत पंचवीस हजार.
हा, दोन पिली सहज होते. हा,
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.